उदगीर अखिल भारतीय विद्यार्थी परिषद उदगीर शाखेच्या वतीने कर्नाटक राज्यातील हुबळी जिल्ह्यातील मौजे सौदत्ती येथील कुमारी नेहा निरंजन हिरेमठ या विद्यार्थिनीचा फैयाज या नराधमाने केलेल्या हत्येच्या विरोधात नगर परिषद उदगीर येथून छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे निषेध मोर्चा काढून माननीय तहसीलदार राम बोरगावकर यांना निवेदन देण्यात आले. कर्नाटक राज्यातील हुबळी जिल्ह्यातील मौजे सौदत्ती येथील 23 वर्षीय कुमारी नेहा निरंजन हिरेमठ ही विद्यार्थिनी BVB college हुबळीमध्ये MCA semester परीक्षेसाठी कॉलेजमध्ये गेली होती. नेहा आणि फैयाज BCAच्या काळात मित्र होते. फैयाजने अनेक वेळा लग्नाची मागणी केल्यावर तिने मैत्री तोडली. MBAची परीक्षा देऊन घरी येत असताना एकटीला रस्त्यात गाठून फैयाजने तिच्यावर चाकूने 9 वार केल्याने नेहाचा जागीच मृत्यू झाला. या घटनेच्या विरोधात अखिल भारतीय विद्यार्थी परिषद उदगीर शाखेच्या वतीने निषेध मोर्चा काढण्यात आला व माननीय तहसीलदार यांना ही केस फास्टट्रॅक कोर्टात चालवून आरोपीस फाशीची शिक्षा देण्यात यावे असे निवेदन देण्यात आले. यावेळी भारतीय जनता युवा मोर्चा, जंगम समाज उदगीर, श्रीराम प्रतिष्ठान यांनी या मोर्चाला पाठिंबा दिला. यावेळी लातूर विभाग संयोजक विशाल स्वामी, शहर सहमंत्री सुमित लाल, अरविंद गुंडिले, आदित्य पाटील, नितीश शिरसे, सागर पटणे, आरती स्वामी, दिव्या राठोड व आदी कार्यकर्ते उपस्थित होते.